नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा पाचवा हप्ता याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा पाचवा हप्ता. बघा, राज्य सरकारी कर्मचारी व शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या संस्थांमधील पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याची थकबाकीची रक्कम त्यांना जून महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना ही रक्कम रोखीने मिळणार आहे, तर सेवेतील कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी ही माहिती दिलेला आहे. या भविष्य निर्वाह निधी ही रक्कम जमा करण्यात येणार होती. राज्य सरकारी कर्मचारी व शासनाच्या अखत्यारीतील पात्र कर्मचाऱ्यांना 2019-20 पासून सातव्या वेतन आयोगाची थकबाकी ही पुढील 5 वर्षात व 5 समान हप्त्यात देण्याचा निर्णय हे राज्य शासनाने यापूर्वी घेतला होता. सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीत ही रक्कम जमा करण्यात येणार होती, तर निवृत्त कर्मचाऱ्यांना रोखीने ही रक्कम देण्यात येणार होती. 2019मध्ये देशात कोविडची साथ आल्याने राज्याच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट झाली होती. त्यामुळे राज्य शासनाने 1 जुलै 2022मध्ये सरकारी कर्मचारी व निवृत्त कर्मचाऱ्यांना देय असलेल्या सातवा वेतन म्हणजे सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता मे 2023मध्ये प्रदान केला होता. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. आणि आता 1 जुलै 2023मध्ये देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आता प्रदान करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना जून 2024च्या निवृत्ती वेतनासोबत रोखीने प्रदान करण्यात येणार आहे, तर सेवेतील कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीत ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. सर्व जिल्हा परिषद कर्मचारी, शासनाच्या अनुदानित शाळा, इतर सर्व शासनमान्य संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे.
राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना किंवा परिभाषित निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांची थकबाकीची रोखीने अदा करण्यात येणार आहे. जे कर्मचारी भविष्य निर्वाह योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसह दिनांक 1 जून ते 2023 ते शासन आदेशांपर्यंत सेवानिवृत्त झाले असतील किंवा त्यांचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या कुटुंबियांना ही रक्कम रोखीने अदा करण्यात येणार आहे. या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह योजनेच्या खात्यात जमा करण्यात येणाऱ्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याच्या रकमेवर 1 जुलै 2023 पासून व्याज अनुदेय राहील. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला मोठा फटका बसला. सरकारी कर्मचाऱ्यांबाबत राबवलेल्या धोरणांमुळे कर्मचाऱ्यांनीही सरकारविरोधात आपला कौल दिला. 4 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची नाराजी सत्ताधाऱ्यांना परवडणारी नाही, त्यामुळे त्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी घेतले जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा पाचवा हप्ता याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.